नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर बघूया आवाज जनतेचा न्यूजच्या हाती लागलेला स्पेशल रिपोर्ट. पाहूयात. अशोकनगर येथील जालूभाऊ म्हणून प्रसिद्ध असलेले जालिंदर पारखे अशोकनगर कारखान्यात ठेकेदार म्हणून काम बघत होते. मागासवर्गीय समाजातले ते होते. त्यांचा स्वभाव हा मनमिळाऊ असा होता. जालूभाऊ विषयी सांगण्याचे तात्पर्य असे की तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी जालूभाऊ यांनी रेल्वे रुळावर आत्महत्या केल्याची समजते. पण गावामध्ये या चर्चेंना उधाण आहे की जालूभाऊ यांचा घातपात झाला आहे का? जालूभाऊ यांच्या आत्महत्येमुळे परिसरामध्ये उलटसुलट चर्चांना उधाण मिळालेले आहे. त्यांच्या स्वभावामुळे ते आत्महत्या करतील हे त्यांच्या मित्र आणि कुटुंबाला देखील वाटले नव्हते. त्यांची उठबस नेहमी कारखान्याच्या संबंधित कामगारांशी होत होती. जालूभाऊ यांच्या ठेकेदारीच्या लायसन्सवर दुसरेच आपले पोट भरत होते. ठेकेदार म्हणून जालूभाऊ यांचा कायम वापर केला जात होता. त्यांना कारखान्यातून कायम टॉर्चर करत होते. त्यांच्या मयतीच्या दोन ते तीन दिवसा अगोदर त्यांची दोन मोटरसायकल, एक ट्रॅक्टर देखील सावकाराने ओढून नेले होते. जालूभाऊ यांची त्यांच्या मयतीच्या दोन दिवस अगोदर एका ऑफिसमध्ये व्यावसायिक जोडीदाराची व सावकार यांची आरेरावी झाली होती. त्यांची चांगल्याच प्रकारे झटापटी त्यावेळी झाली होती. संबंधित लोकांनी आत्महत्येसाठी प्रवृत्त केले आहे. या संबंधित खाजगी सावकाराची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी भावना कुटुंब आणि ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे. या गोष्टीची सखोल चौकशी आवाज जनतेचा न्यूज केल्याशिवाय राहणार नाही. या अगोदरही एका तरुणाने याच कारणामुळे स्वतःचा जीव गमावला होता. अशाच घटना वारंवार घडत राहिल्या तर या सावकारीचा रुबाब वाढत जाईल. या सर्व कहाणीचा आढावा घेतला आहे आवाज जनतेचा या न्यूज चॅनलने. निर्भीड पत्रकारितेचा हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. या प्रकरणाबाबत जाणून घेण्यासाठी जोडून राहा आपल्या न्यूज आवाज जनतेचा यासोबत. या बाबतीत आपल्या चॅनलचे अजून सखोल प्रयत्न चालू आहे. काय खरं आणि काय खोटं बघूयात. ठेकेदाराचा घात की घातपात या प्रश्नांच्या उत्तरासाठी बघत राहा आवाज जनतेचा. लवकरच घेऊन येत आहे या प्रश्नांची उत्तरे.